नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. जनाब संजय राऊत यांनी आज सकाळी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर मराठवाड्यातील ओल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकार आणि देवाभाऊ कटिबद्ध आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना आधार देणं आणि मदत करणं हे सरकारचं प्राथमिक कर्तव्य आहे आणि त्याचनुसार गेल्या मंगळवारी राज्य सरकारनं आपल्या कॅबिनेटमध्ये जवळपास 2500 कोटीची मदत शेतकऱ्यांना दिली आणि आता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये थेट मदत पोहोचण्याचं काम सुरू आहे. एवढंच नाही तर आज देखील कॅबिनेटची बैठक आहे आणि या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत केली जाईल आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी हे महायुतीचं सरकार अतिशय भरभक्कमपणे उभं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. संजय राऊत यांनी नाकाने कांदे सोलण्यापेक्षा आपण बांधावर जाऊन किती मदत केली याचा विचार करावा. उद्धवजी ठाकरे बांधावर गेले होते, परंतु त्यांना फक्त कोरडे उमाळे दाटून आले. शेतकऱ्यांना एका दमडीची मदत, एका पैशाची मदत देखील उबाठा गटाकडनं किंवा संजय राऊत यांच्याकडनं झालेली नाही. त्याउलट भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या सोबत उभत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. काल देखील आम्ही पुण्यामधनं शेतकऱ्यांसाठी मदत मराठवाड्यामध्ये रवाना केली. आज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ती मदत मिळते. उद्धव ठाकरे यांनी 1 रुपयाची मदत किंवा शिवसेना उबाठा गटाकडनं 1 रुपयाची मदत शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, मराठवाड्याच्या पूरग्रस्ताच्या प्रश्नावर संजय राऊत यांना बोलायचा अधिकार नाही, तो अधिकार त्यांनी गमावलेला आहे.
आजच्या कॅबिनेटमध्ये मदतीचे जे नियम आहेत ते सोडून मदत करा असं संजय राऊत म्हणतात.
खरं तर निकष न पाळता, अटी न लावता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय अशा प्रत्येकाला मदत करा असं देवाभाऊंनी पहिल्याच दिवशी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान झालंय त्या नुकसानाचं जास्तीत जास्त भरपाई करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाणार आहे. राज्य सरकार त्या बाबतीत अतिशय सजग आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबद्दल स्पष्ट निर्देश प्रशासनाला दिलेत की कुठलेही आट, कुठलेही नियम पाळू नका, कारण हे अभूतपूर्व असं संकट मराठवाड्यावर आलंय. आजपर्यंतच्या पिढ्यांनी एवढं संकट कधीच मराठवाड्यावर बघितलं नव्हतं. लोकांची जमीन खरडून गेली आहे, लोकांचं प्रचंड नुकसान झालंय. या परिस्थितीमध्ये कुठलीही आट, कुठलेही निकष न बाळगता शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम राज्य सरकार करतंय.
दुसरीकडे संजय राऊत यांनी विशेष अधिवेशन घेण्याची पण मागणी केली आहे.
खरं तर विशेष अधिवेशन मागणी करण्याचा अधिकार संजय राऊत यांना आहे. एक अधिवेशन घ्यायचं असेल तर त्याला कोट्यावधी रुपयाचा खर्च येतो. हा खर्च करण्यापेक्षा मराठवाड्यातील ओल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचणं गरजेचं आहे आणि ती मदत पोहोचवण्याचं काम सरकारच्या वतीनं करण्यात येते. संजय राऊत एक विशेष अधिवेशन घ्यायचं असेल तर त्याला कोट्यावधी रुपयाचा खर्च येणार. त्या खर्चाचा भुर्दंड आज पडण्यापेक्षा तेवढेच पैसे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो आणि त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आधार देऊ शकतो. त्यामुळं अधिवेशनाची मागणी करणं हे मूर्खपणाचं ठरेल. अशा काळात शेतकऱ्यांना तातडीनं आधार देणं, शेतकऱ्यांना तातडीनं मदत करणं, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तातडीनं पैसे जाणं जास्त गरजेचं आहे. विशेष अधिवेशन घेऊन कोट्यावधी रुपयाचा चुराडा करण्यापेक्षा लोकांच्या खिशामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजेत आणि सरकार त्याबद्दल प्राथमिकता देते आणि शेतकऱ्यांना थेट अकाउंटमध्ये मदत केली जाते.
एकरी 50,000 रुपये मदत द्यावी अशी वारंवार मागणी होते, परंतु सरकार मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं म्हणतात.
खरं तर शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी ही आनंदाची बातमी मिळेल की सगळ्या दुष्काळग्रस्त, ज्या ज्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाला भरभक्कम अशी मदत मिळेल. संकट मोठं आहे, नुकसान प्रचंड झालेलं आहे, तरीही सरकारच्या वतीनं जास्तीत जास्त मदत ही केली जाते. संजय राऊत म्हणतायत की हेक्टरी 50,000 रुपये द्या. संजय राऊत, महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही फसवी कर्जमाफी केली, कागदोपत्री कर्जमाफी केली, शेतकऱ्यांना दमडी देखील दिली नाही. तुम्हाला आठवत असेल तर चिपळूणमध्ये महापूर आला होता, उद्धवजी ठाकरे यांनी मोजून 3 तासाचा दौरा केला होता. चिपळूणमधल्या लोकांना उद्धव ठाकरेंच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये मदत मिळाली नाही. मराठवाड्यामध्ये 2019-20 ला अशाच पद्धतीनं महापूर आला होता, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. उद्धव ठाकरे बांधावर गेले होते, मदत देऊ अशी घोषणा केली होती. उद्धव ठाकरे यांच्या संपूर्ण मुख्यमंत्रीच्या कारकिर्दीमध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा चिपळूणमधल्या नुकसानग्रस्तांना आम्ही मदत केली, मराठवाड्यातील नुकसानग्रस्तांना मदत केली. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त कोरडे उमाळे येतात. शेतकऱ्यांना सरकारमध्येही त्यांनी मदत केली नाही, आता विरोधातही ते मदत करत नाहीत.
भाजपच्या एका नेत्यांनी म्हटलं आहे, राहुल गांधींना गोळ्या घाला. संजय राऊत म्हणतायत की एकीकडे गोळ्या घाला म्हणतात, त्याच्यावर भाजपा त्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करत नाहीये. म्हणजे भाजपा देशामध्ये दंगे भडकवायचे असा आरोप करतो.
खरं तर अशा पद्धतीच्या वक्तव्याचं समर्थन भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही. विचारांची लढाई विचारांनीच लढली पाहिजे हे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं कुणीही वक्तव्य केलं तर त्याचं आम्ही समर्थन करत नाही.
परवाला भारत पाकिस्तान सामना झाला, त्यामध्ये पाकिस्ताननी त्यांचे जे मिळालेले पैसे आहेत ते आतंकवादी संघटनेला देत असल्याचं पाहायला मिळते.
खरं तर भारतीय क्रिकेटपटूंनी आपलं सर्व मानधन हे इंडियन आर्मीला दिले. पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंनी का दिलं तर हे याचा जाब पाकिस्तानला संजय राऊत यांनी विचारला पाहिजे. संजय राऊत ते करत नाहीत. संजय राऊत पाकिस्तानची बाजू घेतात, संजय राऊत पाकिस्तानची प्रवक्तेगिरी करतायत आणि अशा पद्धतीनं भारताचा विजय झाल्यानंतर साधं ट्विट संजय राऊत यांनी केलं नाही. भारताचा विजय झाल्यानंतर थोडं सेलिब्रेशन संजय राऊत यांनी करायला पाहिजे होतं, परंतु पाकिस्तान जिंकला असता तर संजय राऊत यांना जास्त आनंद झाला असता, त्यामुळं ते अशा पद्धतीची भाषा करतायत.
काल झालेल्या अहिल्यानगर येथे लाठीचार्जमध्ये संजय राऊत बोलतात की त्या ठिकाणी भाजप जे दंगल भडकवण्याचं काम आहे ते करत आहे, पोलीस प्रशासन त्या ठिकाणी होतं, परंतु हे सगळं भाजप.
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या उपकंपन्या काय आहेत हे संजय राऊत यांना बोलण्याचा अधिकार नाही. संजय राऊत यांचा उबाठा गट हा राहुल गांधींची उपकंपनी आहे. संजय राऊत यांचा उबाठा गट ही सोनिया गांधींची उपकंपनी आहे. दंगलीचा विषय असेल तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना अमरावतीमध्ये हिंदूंवर अत्याचार झाले होते. दंगली भडून हिंदूंची घरं जाळण्याचं पाप उद्धवजी ठाकरे तुमच्या सरकारमध्ये केलं होतं. आता इथला हिंदू सुरक्षित आहेत. काल अहिल्यानगरमध्ये बघितलं, जो कोणी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था हातात घेईल, जो कोणी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं हिंदूंच्या विरोधात वक्तव्य करेल किंवा हिंदूंचे दुकानावर दगडफेक करण्याचा प्रयत्न करेल, अशा लोकांना जशास तसं उत्तर देण्याचं काम आपल्या पोलीस प्रशासनाने केलंय. मी पोलीस प्रशासनाचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अशा पद्धतीचे जे दंगेखोर होते त्यांना फटकावून काढलंय. खरं तर दंगेखोरांना फटकावलं आणि संजय राऊत यांना लागतंय. पोलिसांनी दंगेखोरांना मारलंय तर संजय राऊत यांची एवढं दुखायची काय गरज आहे? संजय राऊत फटके दंगेखोरावर बसले आणि मार संजय राऊत तुम्हाला लागलेला आहे. तुम्हाला एवढं का दुखतंय? आपल्या पोलिसांनी जे दंगेखोर आहेत त्यांना फटकावलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं दंगेखोराची बाजू घेत असाल तर तुमच्या उपकंपन्या कोण आहेत? तुमचा पक्ष ही राहुल गांधींची उपकंपनी आहे, तुमचा पक्ष सोनिया गांधींची उपकंपनी आहे आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंचं नेतृत्व आहे. जो कोणी महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करेल त्याला अशाच पद्धतीनं फटके पडतील हे संजय राऊत यांनी देखील लक्षात घ्यावं. फटके दंगेखोरांना पडलेत आणि त्याचं दुःख मात्र संजय राऊत यांना झाले.
सहकारी बँकात जे घोटाळे केले त्यांच्याकडून पैसे वसूल करून मदत करा असं संजय राऊत म्हणतात.
खरं तर सहकारी बँकातल्या घोटाळ्याबद्दल योग्य ती कारवाई होईल. त्याआधी संजय राऊत यांना माझा सवाल आहे, संजय राऊत, महाविकास आघाडीचं सरकार असताना रोज 100 कोटी रुपयाची वसुली तुमच्या सरकारमध्ये केली जाते, त्याचा हिशोब लावला तर जवळपास 9.5 लाख कोटी रुपये 2.5 वर्षामध्ये जमा झाले. त्यापैकी किमान 50,000 कोटी रुपये आमच्या दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील शेतकऱ्यांना द्या. तुम्ही पत्राचाळीमध्ये जवळपास 2,500 कोटींचा घोटाळा केला असा तुमच्यावर आरोप आहे, त्यातले काही हजार कोटी रुपये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना द्या आणि मग बाकी बँक घोटाळा कोणी केला, अमुक कोणी केला याबद्दल बोला.
शिवसेनेचा मेळावा होत आहे, दोन्ही शिवसेनेचा मेळावा होत आहे आणि त्याच्यावर शिंदे गटाचा मेळावा हा अहमदाबाद गुजरातच्या सुरतमध्ये घ्यावा आणि त्या मेळाव्याला अमित शहा, जय शहा यांना बोलवावं असं ते म्हणतात.
खरं तर उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला सज्जाद नुमानीला बोलवलं पाहिजे, उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला असदुद्दीन ओवेसींना बोलवलं पाहिजे आणि उबाठा गटाच्या दसरा मेळाव्याला राहुल गांधी यांना बोलवलं पाहिजे. ज्या पद्धतीनं गेल्या काही वर्षांपासून उबाठा गटानं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून दिलेत आणि हिरवी पिल्लावळ माजवण्याचा प्रयत्न संजय राऊत आणि उबाठा गट यांच्याकडनं केला जातोय, त्यामुळं माझं संजय राऊत यांना आव्हान आहे, तुम्ही जय शहा किंवा अमितभाई शहा यांचं नाव घेण्यापेक्षा तुमच्या दसरा मेळाव्याला असदुद्दीन ओवेसींना बोलवा, तुमच्या दसरा मेळाव्याला सज्जाद नोमानींना बोलवा आणि तुमच्या दसरा मेळाव्याला कमी पडलं तर राहुल गांधी यांना देखील बोलवा.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी मनसे आणि शिवसेना UBT पक्षामध्ये जुंपलेली पाहायला मिळते. काल संदीप देशपांडे म्हणतात की महापौर मनसेचाच होणार, तर दुसरीकडे किशोरी पेडणेकर ज्या माजी महापौर आहेत त्या म्हणतात आमचा महापौर होणार.
ये तो सिर्फ सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या. यांच्यामध्ये आता मुष्टियुद्धाला सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढं हे एकमेकांच्या तंगड्या खेचून एकमेकांचे पाडापाडी करण्याचं काम देखील करणार आहे. त्यामुळं मुंबईतल्या मराठी माणसानं ठरवलेलं आहे की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील महायुतीचंच सरकार येणार आहे आणि महायुतीचाच महापौर होणार हे मुंबईकरांनी अतिशय स्पष्टपणे ठरवलेलं आहे. त्यामुळं उबाठा गट असेल, मनसे असेल, हे एकमेकांच्या तंगड्या खेचण्याचं काम, एकमेकांना शिवीगाळ करण्याचं काम हे येणाऱ्या काळामध्ये देखील निश्चितपणे करतील. त्यामुळंच महायुतीच्या पाठी भरभक्कमपणे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातली जनता उभी राहिली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील जनता जनार्दन देवाभाऊंच्या नेतृत्वातील सरकारलाच आशीर्वाद देतील आणि मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल यात अजिबात शंका नाही.
महाराष्ट्र काँग्रेसच्या ट्विटरवर हँडलवर गुन्हा दाखल झाला आहे का?
खरं तर काल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनं अतिशय असंवेदनशील अशा पद्धतीचं ट्विट केलं, ज्यातून महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न होता. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे सोशल मीडियाचे संयोजक माझे मित्र प्रकाशजी गाडे यांनी मुंबई पोलिसांमध्ये तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या आधारे महाराष्ट्र काँग्रेसच्या ट्विटर हँडलवर गुन्हा दाखल झालेला आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रात कोणी अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला तर त्याची चौकशी करून आता निश्चितपणे कारवाई होईल. नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं कारवाई झाली, नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं हिंसाचार झाला, तशाच पद्धतीचा हिंसाचार राहुल गांधी यांना देशामध्ये करायचा आहे आणि राहुल गांधी यांची जी पिल्लावळ महाराष्ट्र काँग्रेसमध्ये आहे त्यांना महाराष्ट्रात करायचं आहे. पण हे देवाभाऊंचं सरकार आहे, इथं जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आलेलं सरकार आहे. इथली जेनझी भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवाभाऊंच्या पाठीशी आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं जेनझींना हाताशी धरून देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न करणार असाल तर त्यात काँग्रेसचं तोंड भाजल्याशिवाय राहणार नाही.
ओवेसींनी सांगितलं सर्व मुस्लिम तुम्ही एकत्र व्हा, सर्व मुस्लिम एकत्र येण्याची गरज आहे असं त्यांनी काल सर्व मुस्लिमांना आवाहन केलं.
खरं तर हा नुसता ओवेसींचा अजेंडा नाही तर हा उबाठा गटाचा देखील अजेंडा आहे. ओवेसी काल कोल्हापुरात येऊन बडबड करत आहेत, त्यांना मला सांगायचं आहे की इथला हिंदू आणि इथले भारतीय, इथले महाराष्ट्रीयन आम्ही एक आहोत आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं देवाभाऊंचं सरकार आलेलं आहे. ओवेसीनं कितीही अशा पद्धतीचे स्वप्न बघितले की भारतीय जनता पार्टीचं सरकार पाय उतार व्हावं, ओवेसी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ओवेसींना हे ध्यानात ठेवावं की हे छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. ज्या धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांनी आपल्या स्वतःचं बलिदान दिलं पण धर्माचं रक्षण केलं, अशा पद्धतीनं त्याचेच मावळे, त्यांच्याच विचारांचे मावळे आज महाराष्ट्रामध्ये आहेत. आमच्या धमन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारसा आहे. आमच्या धमन्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा विचाराचा वारसा आहे. त्यामुळे अकबरुद्दीन ओवेसी असतील किंवा असदुद्दीन ओवेसी असतील, त्यांनी महाराष्ट्रात अशा पद्धतीची वक्तव्य केली तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.
ओवेसी असं सुद्धा म्हणाले.
संभाजीनगरचे एक RTI कार्यकर्ते संभाजीनगरचे, त्यांनी RTI टाकलेला होता आणि त्याच्यावरती औरंगजेबची कबर आहे त्याच्यावरती मोदींच्या काळामध्ये 6 पट खर्च हा जास्त झाल्याचं त्यांच्या RTI मधून पुढे आलेला आहे. काय याच्यावरती भूमिका?
खरं तर पुरातत्व खात्याकडे औरंगजेबाची कबर आहे. पुरातत्व खातं त्याबद्दलचा योग्य निर्णय घेत असतो. त्याबद्दल मला सविस्तर माहिती नाही, मी माहिती घेऊन त्याचं उत्तर देईन.
काल कोल्हापुरात ओवेसी असं सुद्धा म्हणाले की आपण सर्वजण एकत्र येऊया आणि भाजप आणि मोदींना हरवा आणि फडणवीसांना घालवा, कारण भाजपवाले लोकांची फसवणूक करत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना हटवा, देवाभाऊंना हटवा, हे स्वप्न ओवेसीच्या 10 पिढ्यांनी जरी बघितलं ना तेही पूर्ण होणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसोबत आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा मावळा देवाभाऊंच्या पाठीशी आहे. त्यामुळं ओवेसीची एक पिढी काय, ओवेसीच्या पुढच्या 10 पिढ्या जरी आल्या तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी किंवा देवाभाऊ यांचं काहीही वाकडं करू शकत नाहीत.
एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत म्हणतायत की आमचा दसरा मेळावा हा परंपरेचा आणि त्याचं पालन करणारा आहे, संघाचा मेळावा नाही आणि या मेळाव्याला राज ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण दिल्या जाईल. दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर आनंदच आहे असं म्हणतायत.
संजय राऊत कुठली परंपरा सांगतायत? संजय राऊत यांच्या परंपरेतला दसरा मेळावा असेल तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दसरा मेळाव्यातून जे हिंदुत्ववादी विचार पेरले होते ते हिंदुत्ववादी विचार उबाठा गटाचे उद्धवजी ठाकरे हे पेरणार आहेत का? संजय राऊत, तुम्ही हिंदू द्रोही आहात, तुम्ही हिंदू विरोधी भाषण करतायत. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर दसरा मेळाव्यातून ओवेसींवर टीका करून दाखवा. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना दसरा मेळाव्यातून पाकिस्तानवर टीका करून दाखवा. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या मेळाव्यामध्ये हिरवा गुलाल उधळला होता, तुमच्या मेळाव्यामध्ये हिरवे झेंडे फडकले होते, तुमच्या मेळाव्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, तुमच्या मेळाव्यामध्ये तुमच्या निवडणुकीच्या रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा दोषी याला तुम्ही बोलवलं होतं, त्याचा जाहीरपणे निषेध जर का तुम्ही केला तर तुम्ही दसरा मेळाव्याची परंपरा पाळतायत असं आम्ही मानू. पण तुमच्या याच्यामध्ये तेवढा दम नाही की तुम्ही या हिरव्या पिलावळीचा निषेध करू शकाल. त्यामुळं परंपरेची भाषा संजय राऊत यांनी करू नये. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा धुळीस मिळवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते उबाठा गट आणि संजय राऊत यांनी केलेलं आहे. राहिला प्रश्न दोन भाऊ एकत्र येण्याचा, ते दोन भाऊ एकत्र यावेत यासाठी आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. दसऱ्याच्या निमित्ताने ते एकत्रित येवो का दिवाळीच्या निमित्ताने एकत्रित येवो, महाराष्ट्रातल्या जनतेनं उबाठा गटाचं दिवाळं वाजवायचं हे ठरवलेलं आहे आणि महायुतीला विजयी करायचं ठरवलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.